घशामध्ये, छातीमध्ये कफ साचलेला असेल तर यामधील एक चमचा सकाळ संध्याकाळ प्या, तुम्हाला नक्कीच आराम वाटेल. या आणि अशा अनेक घरगुती उपायांच्या माहितीसाठी आरोग्यदायी आयुर्वेदला लाईक आणि फॉलो करा. यासाठी आपल्याला लागणार आहे सुंठ आणि दालचिनी. हे दोन्ही घटक खलबत्त्यामध्ये थोडेसे ठेचून घ्यायचे आहेत. सुंठ ही खोकल्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. याशिवाय दालचिनीमधील घटक सर्दी खोकल्याचे इन्फेक्शन नष्ट करते. यानंतर आपण एका भांड्यामध्ये 3 कप एवढे पाणी घेऊन त्यामध्ये ही सुंठ आणि दालचिनी टाकून हे व्यवस्थित उकळवून घ्यायचे आहे. 3 कप पाणी 1 कप होईपर्यंत हे उकळवायचे आहे. यानंतर ते गाळून घ्यायचे आहे. आता आपला हा उपाय तयार झाला. दररोज सकाळ संध्याकाळ यामधील 1 चमचा पाणी प्यायचे आहे. 3 ते 4 दिवस हा उपाय नियमित केल्याने सर्दी खोकला हमखास आटोक्यात येतो. उपाय आवडल्यास गरजवंतांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.